Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. जेवण व्हेज असो वा नॉनव्हेज असो, आज आपण पाचक तसेच पित्तनाशक अशी मालवणी पद्धतीची सोलकडी कशी करायची ते बघणार आहोत. तर इथे मी एक नारळ, ओला नारळ किसून घेतलेला आहे. तर खूपही काळपट भाग घ्यायचा नाहीये, वरवरचा भाग घ्यायचा आहे. याच्यामध्ये चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट अंदाजे आणि आवडीनुसार कमी जास्त देखील घेऊ शकता. या मिरच्या खूप तिखट आहेत, त्यामुळे मी इथे छोट्या चार मिरच्या घेतलेल्या आहेत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या खोबरं किती आहे त्या प्रमाणात घ्यायच्या आहेत. खूपही जर लसूण घातला तर सोलकडीला उग्रवास येतो, त्यामुळे ती प्यायची इच्छा होत नाही. त्यामुळे शक्यतो खोबऱ्याच्या अंदाजेच लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. तर या लसणाच्या पाकळ्या अगदी लहान आहेत, तर एक मोठ्या नारळासाठी अगदी चार ते पाच मोठ्या पाकळ्या बस होतात. तर हे सगळं आता मिक्सरमध्ये घालून थोडं थोडं पाणी घालून छान बारीक करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मिक्सरच्या भांड्यात मिरची, खोबरं आणि लसूण घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे छान आधी बारीक वाटून घेऊयात. तर हे पहा, खोबऱ्यामध्ये पाणी घालून घालून हे असं वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये काय करायचं, गरजेइतपत पाणी घालायचं. पाण्याचं प्रमाण आवडीनुसार घेऊ शकता. जर खोबरं जास्त प्रमाणात असेल आणि दाटसर सोलकडी बनवायची असेल तर पाणी कमी घालायचं आणि छान अशी पातळसर सोलकडी हवी असेल पाणी जास्त घातलं तरीही चालतं. तर इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलवर अशी एक गाळणी घेतलेली आहे. गाळणी शक्यतो अशी मोठ्या आकाराची घ्यायची आणि हे अगदी पातळ गाळणी आहे. यामुळे काय होतं, नारळाचा म्हणजे खोबऱ्याचा अजिबात जो चोथा आहे तो येत नाही, त्यामुळे सोलकडी छान अशी एकसंध होते. तर हे बघा, सांगितल्याप्रमाणे जाड पातळ हे आवडीनुसार आणि सोयीनुसार आहे. कमी खोबरं असेल आणि खूप साऱ्या लोकांसाठी पुरवठे येण्यासाठी सोलकडी बनवायची असेल तर पाणी जास्त घालू शकता. जितक्याच तितकी बनवायची असेल तर पाणी कमी घालू शकता. तर हे बघा, तर अशा पद्धतीने सगळं खोबऱ्यातलं पाणी गाळून घ्यायचं आहे. हा जो राहिलेला चोथा आहे तो टाकून द्यायचा, कारण यातला सगळा अर्क, सगळी पौष्टिक तत्व आपण घेतलेली असतात, त्यामुळे याचा अजिबात वापर करायचा नाही. जरी जेवणात याचा वापर केला तरी हे चोथकट लागतं, यामध्ये अजिबात चव लागत नाही.
सगळ्या खोबऱ्यातलं म्हणजे सगळ्या नारळातलं छान असं दूध गाळून घ्यायचं आहे. आता हे पहा, नारळाचं संपूर्णपणे दूध काढून घेतलेलं आहे आणि छान बारीक गाळणीने आपण गाळले. तर आता सोलकडी बनण्यासाठी तयार झालेलं आहे दूध. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी इथे आगळ घेते. तर हा गावठी घरगुती पद्धतीचा आगळ आहे. तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही जे आमसुलं असतात म्हणजे सोलं असतात ती एक दहा ते बारा पाण्यामध्ये भिजत घालायची आणि त्याचा रस काढून घातला तरीही चालतं. तर आगळ हा असा तयार देखील भेटतो, पण नसेल तुमच्याकडे तर कोकमाचं पाणी म्हणजेच आमसुलाचं पाणी काढून घेतलं तरीही चालेल. तर एक मोठा चमचा यामध्ये आगळ घातलेला आहे आणि रंग बघू शकताय काय सुंदर आलाय ते. तर यामध्ये आर्टिफिशियल कलर वगैरे काही घातला जात नाही. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने सोलकडी बनते. रेसिपी जरी एक असली तरी प्रत्येकाची बनवण्याची पद्धत थोडीफार वेगळी असते. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे. तर बघा, अगदी झटकीपट सोप्या पद्धतीने पौष्टिक तसेच पाचक पित्तनाशक मालवणी पद्धतीची सोलकडी तयार झालेली आहे. आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकन दिसते ती देखील प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपी ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन येतील. तर जेवण व्हेज असो किंवा नॉनव्हेज, जेवणानंतर सोलकडी पाचक म्हणून उत्तम काम करते. अशीच उचलून प्यायला देखील छान लागते. सीझन कोणताही असो, सोलकडी ही सगळ्यांनाच आवडते.
एकदा या पद्धतीने सोलकडी नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. चॅनलवर अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बेलायकन म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत
स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझ्या रेसिपीज बघत राहा. आजचा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.